आंबेगाव तालुक्यातील आदिवासी भागातील गोहे बुद्रुक येथील जलजीवन मिशनच्या कामाचा बोजवारा उडाला असून काम निकृष्ट दर्जाचे झाल्याचा आरोप गोहे बुद्रुकचे माजी सरपंच सोमनाथ गेंगजे व गावच्या नागरिकांकडून होत आहे. गोहे बुद्रुक येथील जलजीवन मिशनच्या कामाच्या ठेकेदाराने काम एस्टिमेटप्रमाणे खोल खोदाई न केल्यामुळे रस्त्याचं काम करणाऱ्या ठेकेदाराने मोठ्या प्रमा- प्रमाणावर पाईपलाईन उखडले आहे. आधीच आदिवासी भागात दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झाली असून नागरिकांच्या तोंडचं पाणी पळवण्याचा प्रकार संबंधित ठेकेदार आणि अधिकारी करत असल्याची चर्चा आदिवासी भागातील गावागावात सुरू असून आदिवासी भागातील नागरिकांकडून हळहळ व्यक्त होत आहे. आदिवासी भागातील नागरिकांचं तोंडचं पाणी पळवण्यासाठी केलेल्या बोगस कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदार व अधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून होत आहे. भीमाशंकर टाइम्ससाठी किशोर वाघमारे आंबेगाव.
गेंजे साहेब अं, काय हा जलजीवन मिशनचे पाईप उखडले गेले काय प्रकार आहे हा सगळा
नमस्कार नमस्कार. अहो आता एक ते दोन वर्ष झाले काम चाललेलं आहे.
हा.
पूर्ण वैदवाडी ते आमच्या एक सात आठ वाड्या तिथं उगलेवाडीपर्यंत आमच्या गावठाणच्या या वाड्या वस्त्या.
हा. हा.
हे टँ टँकरग्रस्त अं, हा परिसर आहे.
हा.
त्याच्यामुळं हे जलजीवनचं काम अतिशय जिगरीने इथं होणं गरजेचं होतं.
हा.
परंतु त्या जलजीवनच्या ह्या योजनेचा अतिशय बोजवारा झालेला आहे. तुम्हाला आता मी दाखवलं दाखवलं की एक एक फुटावर सुद्धा पाईपलाईन गाडली गेलेली नाही. आणि आता तुम्ही बघता हे पाईपलाईन टाकली सगळं रस्त्याची वाट लावली पाईपलाईन.
का रोड जाणार आहे याच्यातून घेऊ नको तू मालकीतून घे ना खालून.
हा हा.
त्यानं ऐकलं नाही, त्यानं माझं ते पाईप तुटले त्याचे सगळे, काय करायचं?
कसे काय तुटले?
आता कसे तुटले काय माहिती, आता ते रो- रोडवाल्यांना तोडून टाकले ते.
रोडवाल्यांनी?
हा. मग ते अहो, मग त्या मग त्याच्या सायटीमध्ये आले मग ते काय करणार हो?
त्यांना माहित नव्हतं का पाईपलाईन आहे खाली रोडवाल्यांना?
हा काय तरी ती तीन मीटर असेल काय ना बा.
किती खोल आहे पाईपलाईन? खाली तीन फूट खाली आहे का?
हा.
कुठे दाखवा बरं.
काय?
दाखवा ना तीन फूट खाली आहे का?
आता याच्यात गाडली ती आता कुठं दाखवायची याला हा?
ही वर आलेली पाईपलाईन कोणाची?
नाही, हे पाईप टाकलाय तो याला.
तो वेगळे काय
तो जुन्याचा
तो वे- वेगळा आहे का?
नाही, आहे तीन फूट वर
पाच
हा खाली तीन फूट आहे का?
आहे आहे तीन फूट आहे आहे पण आता हे वरती यांनी टाकले इथं असं काय
तुमचं
हे पाईप टाकलं पाणी तिकडे खातर
काय बदल मला
तुमचं
पाणी टाक
काय बवारी.
काय नाव? बावरी.
हा घ्या ना फोटो.
काम चांगलं झालंय का?
काम आता चांगलं झालंय का वाईट आता मी राहतोय मंचरला
काम चांगलं झालंय काय काम चांगलं झालं असं तर मग तुम्हाला एवढं का बोललो
जलजीवन मिशनचं काम चांगलं झालंय?
हा
होतो आम्ही
जलजीवन मिशनचं काम चांगलं झालंय का?
मिसनीचं काम चांगलंच झालं
आणि त्या बाजूला पाईपलाईन उघडलेली आहे सगळी रस्त्याला, त्याचं काय?
हे रस्त्याला सगळी पाईपलाईन
आता उकारली मी यांनी उकारले डबल म्हटले हो, कसं काय?
मग उखाडलेली आहे का पाईपलाईन?
तोडून टाकले सगळे पाईप.
हा उकारले सब उकारले.
कोणी?
हा? अहो रोडचे पाईप सगळे ते- ते- त्याला त्याला मी म्हणत होतो का मालकीतून घे मालकीतून जर अडवलं कोणी तर आम्ही जबाबदार आहे ना त्याला.
हा. हा.
तू रोडमध्ये घालू नको आणि रोड चालू होणार आहे ना.
हा.
आणि रोड जर पण जर गेल्यानंतर त्या कॉन्ट्रॅक्टरांना जर तोडले तर मग त्याची जबाबदारी कोण घेणार?
हा.
त्यांना त्या टायमाला गेल्या वर्षी ऐकलं नाही.
हा.
मग आपण काय करायचं त्याला आता तोडले तर त्याला म्हणा ये आणि हे पाईप परत जॉईंट करणं तर ना मग मालकीतून परत नाही. आमचा काय लुस्कान आहे का त्याच्यात? हा आमचं लुस्कान केली ना तो फायदा करायला लागला तसं काय आहे का?
कोण आहे कॉन्ट्रॅक्टर कोण आहे?
मालकी
काय सांगतोय तुम्हाला पण पाणी आहे का इथूनच
सगळे
हा
मग तुम्हाला पाणी येतंय का आता
आता कसं पाणी आले अजून पाईपलाईनच ती नाही नाही तर
आज जोडलीच नाही तर कसं काय
मग पाणी कुठून आणत भरता तुम्ही?
खूप पाणी हे काय साहेब पाणी कसं आहे बघा ना आमचं ते.
विहीर विहीर त्या फोटो बिटो काढा त्या विहीरचा सांगा त्यांना
हा? पाणी कसं आहे आतमध्ये का आत हा?
हे कसं होते पुढे गेले नाही का?
आज उद्या टँकर चालू म्हणले सोमवारी सोमवारी टँकर येतो तर टँकर अजून नाही. लोक मरायची का काय जगायची? हा मत मागायसाठी कुठं येता घरोघर त्या टायमाला का अमकं करा तमकं करा. हा काय लोकांची परिस्थिती ही बघा ना रस्ता काय आणि पाणी काय. हा
मग काय केलं पाहिजे आता एवढी पाईपलाईन फोडली ठेकेदारांनी?
हा? त्या ठेकेदारांना आमची पाईपलाईन दुरुस्त करून द्यावं. ती केंद्र सरकारचं आहे त्याला का आम्हाला काय करायचे? आपण आम्हाला पाणी पाहिजे. दोन दोन हांडे का होईना आम्हाला पाणी पाहिजे.
आता तर तुम्ही काय क- तक्रार वगैरे केली का नाही?
त्याला सुजून तक्रार दिली ग्रामपंचायतमध्ये. ती ग्रामपंचायतवाले असंच इकडे तिकडे उडी सुटलं तर काय
काय काय म्हणतात ग्रामपंचायतवाले?
करू करू म्हणतो सांगतो त्यांना नुसतंच असं बोलते तो. आता काल गरम सभा होती तर ती काल नाही झाली तर काल तक्रार झाली असती आमची जरा त्याच्यात.
मग आता काय केलं पाहिजे? पाईपलाईन तुटलेली आहे. हे सगळं
दुरुस्त केली पाहिजे त्यांनी
ती दुरुस्त करून दिली पाहिजे त्यांनी अधिकाऱ्यांना नाही सांगितलं
केलं का तुम्ही
नाही
मग
कोणाला अधिकाऱ्याला कोणाला सांगायचं आम्ही या डोंगरला लोक राहायचे.
हम्म.
हा कोणा अधिकाऱ्यांना त्यांचे हा कोणच नाही आले.
कोण आला असेल ना पाहिलं इथं? काम कसं झालंय कसं नाही पाहिलं अधिकारी वगैरे आले असेल ना अधिकारी वर्ग?
आमच्या सरपंचाने पाहिलं तेवढं काम. गावच्या ग्रामपंचायतीनं हा मग त्यांना सांगितलं होतं म्हटलं तुम्ही बघा त्यांना कळवा त्यांना गरम सभेत बोलून घ्या आम्ही बोलू.
सरपंचांनीच पाहिलं का?
आणि रस्त्याचं काम झालं पाहिजे.
हा मग त्याचं काय म्हणणे त्याचं ऐकलं असतं ना आपण त्याचं कंट्रोलदाराचं ऐकलं असतं ना ग्रामपंचायतमध्ये म्हणला ग्रामसभेत बोलून घ्या त्याला आणि ते आपण काय करू त्याला बोलून घेऊन त्याला विचारू हे का केलं असं बुवा, कसं काय करायचं मग आता त्याला मार्ग काढला असं ना त्यांनी.
नाही का हा हे किती आता पाऊस जर झाला तर अवकडून जाणार काय राहणार तुम्हाला माणसं जायचं कसं काय
आता हे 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 इथंच पाणी नाहीये ते फार अं, शिरवडीच्या गमाच्या वाडीपर्यंत पाणी येते खाली. ते इकडे भोजनेवाडी
मग असं झाले अशी पाईपलाईन फुटली तर पाणी जाणार कसं त्या बाजूला खाली त्या बाजूला?
हा हा त्या बाजूला ना तिकून पाणी येणार आहे वैदवाडीवर टाकी होणार तिथून हे
हे टाके
मग तिकडून येणार कसं काय पाणी इथं पाईपलाईन फुटली असल्यावर?
पाणी इकडे पडणार आहे खाली आणि मग आता ते काय करायचं त्याला?
आता त्यांनी दुरुस्त केली पाहिजे ना ती
त्याला पर्याय काय काढायचा सरपंच
हा
दुरुस्त केली पाहिजे ना त्यांनी ती.
सांगतील आमचे आमचे
हा हा.
मग.
सरपंच सांगतील ना.
संदर्भात आता एक दोन वर्ष झाले काम चालू आहे. आणि ते संबंधित ठेकेदार आहे त्यांनी अतिशय बोगसपणे काम केलेले आहे. त्या अनुसूचित क्षेत्रात काम करत असताना या ठिकाणी ग्रामसभेच्या परवानगी घेणे शेतकऱ्यांना विश्वासात घेणं कशा पद्धतीने जलजीवनचं काम होणार आहे कसं पाणी येणार आहे किती लेखे याच्या टाकी आहे, किती क्षमतेची टाकी आहे, शेतकऱ्यांना विश्वासात घेणं.
काम करायला ठेकेदार यांनी सगळं बोगस काम करून अतिशय त्या योजनेचा बोजवारा उडवलेला आहे. आता या लोकांचं नाही गेलं इथे यांना प्यायला पाणी नाही. कधीतरी जलजीवनचं काम होते म्हणून या लोकांना थोडीशी आशा होती. परंतु आता पूर्ण तुम्हाला मी दाखवलं पाईपलाईन सगळी तोडून टाकलेली रस्त्याचं काम असेल त्या रस्त्याच्या कामवाल्यांनी तोडली. कसं तोडली काय केली पण आता प्रशासनाचं याच्याकडे लक्ष पाहिजे होतं ना.
ही पाईपलाईन ज्या रस्त्याच्या ठेकेदारांनी काम केलेले आहे, त्यांनी पूर्णपणे उघडलेली दिसते. तो रस्ता अव्यवस्थित आहे का? तुम्ही पाहिला रस्ता पाहिला त्यामध्ये
रस्ता रस्ता तर बिलकुल व्यवस्थित नाही. पण मला असं म्हणायचं की पाईपलाईन करताना तुमच्या ग्रामसभेमध्ये येणं संबंधित शेतकऱ्यांच्या शेतातून जाते त्या शेतकऱ्यांना विश्वासात घेणं पाण्याचा प्रश्न शेतकरी कोणतेही नाही म्हटले नसते. त्यांनी रस्त्याच्या कडेने पाईपलाईन केली आणि एक फूट सुद्धा खोल खाल्लेली नाही. मी तुम्हाला मग उकरून दाखवलं. अशी परिस्थिती असताना शासनाचे पैसे पैसे आहे घ्यायचे निधी वापरायचा लोकांच्या तोंडाला पाणी पुसायचं आणि प्रत्यक्षात काहीच काम करायचं नाही. असा या ठिकाणी प्रकार चालू आहे आणि हा आदिवासी भागातच चालू आहे.
ती जलजीवन मिशनची लाईन म्हणजे कोण कोणत्या कोणत्या गावांना पाणी पुरवठा
आता ही वैदवाडी ते जवळजवळ आमच्या या सात आठ वाड्या आहेत गोहे बुद्रुकच्या त्याच्यानंतर उगलेवाडी गमाचीवाडी अशा इकडच्या दोन एक वाड्या आहेत. या
जो सं संबंधित तो रस्ता चाललाय त्याचे कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत?
कॉन्ट्रॅक्टर कोणतरी काळे म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहेत त्या यांच्याकडून समजलं. ग्रामपंचायतमध्ये आम्ही काही गोष्टीची एस्टिमेट मागितली या ठेकेदारांच्या संदर्भात किंवा जलजीवनच्या संदर्भात. त्यांनाही काय माहीत नाही ग्रामपंचायत तुम्ही हा प्रकार चाललाय काय? इथं अनुसूचित क्षेत्रात काम करतात ठेकेदारांना तरी काही गोष्टी समजल्या पाहिजेत ना.
यावर काय केलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
नाही आता आमचा एकच पवित्र आहे. आता आम्ही तुमच्या पुढे व्यथा मांडलेली त्या अनुषंगाने प्रशासनात जागा करण्याचा प्रयत्न करतोय. आणि तस तरीही जाग येत नसेल तर इथं आम्ही आक्रमक पवित्रा घेऊन पुढचा आम्हाला पर्याय निवडावा लागेल.
रस्ता झालाच पाहिजे. रस्ता हा झालाच पाहिजे.
तुम्ही याबाबत तक्रारी वगैरे झालेल्या आहेत का तुमच्या?
तक्रारी स्थानिक लेवलला या नागरिकांनी केल्या आहेत आम्ही तक्रारी केलेल्या आहेत. ठेकेदारांना लेखी नाही तोंडी त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
लेखी स्वरूपात गेल्या का?
आता लेखी स्वरूपात करायला आता कुठेतरी पाण्याचं काम होतंय या पुण्याचं काम होतंय असं आमच्या हिशोबाने आम्ही म्हटलं होईल चांगलं काम.
संबंधित पाणी पुरवठा विभागाला तुम्ही तक्रार केली का? किंवा चर्चा झालेली आहे का अधिकाऱ्यांशी?
नाही पाणी पुरवठा ग्रामपंचायतला आम्ही कळवलेले ग्रामपंचायतचं काम आहे की संबंधित ठेकेदारांना पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना त्या गोष्टीच्या सूचना देणे.
काय झालं? काय चर्चा केली का त्या ग्रामपंचायतवाल्यांनी काय?
ग्रामपंचायतवाल्यांना ग्रामसेवकांना विचारलं सरपंचांना विचारलं आमच्याकडे कोणत्याही प्रकारे इस्टिमेट नाही आम्हाला काय माहीत नाही. पण काम कसं काय तुम्ही ठराव कसे दिलेत काय? मी त्यांच्याकडे अर्ज पण केले त्याची सुद्धा माहिती भेटत नाही.
मग आता पुढं काय भूमिका राहणार आपली किंवा गावची?
ही जशी आहे तशी आम्हाला ही पाईपलाईन यावरच्या वाड्या वस्त्यांना टँकरग्रस्त पिण्याला टँकरनेच पाणी प्यायला होतं. आता मे महिन्याची दोन तारीख आली तरी अजूनही टँकर नाही. त्यांचे जनावरांचे अं, प्रचंड हाल आहेत. माणसांना प्यायला पाणी नाही. तुम्ही विचारू शकता त्यांना आता सध्या पाणी आहे का नाही. अतिशय हाल आहेत. त्यामुळे ही योजना होत होती कुठं तर त्याच्या असा बोजवारा उडवून टाकलेला आहे. संबंधित जे ठेकेदार असतील त्यांच्यावर कारवाई आणि अधिकारी असतील अधिकाऱ्यांना सुद्धा तो जाब विचारणार आहे.
दादा काय नाव तुमचं?
अशोक काळूराम पोटकुले
हा, काय जलजीवन मिशन योजनेचं काय?
अहो जलजीवन जसं चालू झाले तसं आम्हाला आम्ही नुसतं त्याच्या स्वप्नच बघतोय, अजून काही एकही पूर्ण झालेले नाही कुठलं. सध्या आता आमच्या आता आता सध्या आम्हाला पियाला सुद्धा पाणी नाही आहे. आता महिना झाला आम्ही ग्रामपंचायतीला आम्ही सांगतोय का आम्हाला टँकर चालू करा, टँकर चालू करा, अजून बी टँकर चालू नाही आहे. आणि रस्त्याची तर अवस्था बघा कशी आहे, तिथे माणसाला सुद्धा नीटवाणी चालता येत नाही. त्याच्यामुळं आमची काय एवढी इच्छा आहे का आमचा कमीत कमी पाण्याचा तरी प्रश्न हे करा ना तुम्ही.
ते पाईप पाईपलाईन केलेली आहे ना जलजीवन मिशननी?
काय केले, अर्धवटच केले, काही ठिकाणी जोडले, काही ठिकाणी उकरले, काही ठिकाणी आहेत वर काढून टाकले, ते टाक्या बनवल्या त्या परत आता तुटून जातात का काय, नुसतं बांधून ठेवल्या त्यांना गेलेत निघून.
पाईपलाईन कोणी काढली वर?
नाही, आता ते आपल्या ठेकेदारांचंही नाव माहित नाही खरं सांगायचं म्हणजे.
हा, म्हणजे ठेकेदारांनी काढलेली आहे का फो- फोडली आहे का काढ काढून ठेवलेली आहे?
पण ते हो. नाही नाही, काही ठिकाणी गाडले, काही ठिकाणी तोडून टाकली, नंतर ही पाईपलाईन, नंतर ही हे कुठली कॅबल गेली त्याने ते बाकीची निमिष मी उकडून टाकली.
मग आता पाणी कसं येणार तुम्हाला त्या पाईपाने
तर पाणी आता आता त्या आता ते त्यांच्या पातळीवरती ते काय करतील. आता आमची समस्या आहे तेवढी पाणी पिण्याची तिथं सध्या आणि रस्त्यांची, बाकी काय आता आम्हाला सध्या आता आम्हाला गरज आहे पाण्याची मेन. आता दोन वर्ष झालं पाईपलाईन नुसते उकरून गाडून टाकले, काही नाही ठिकाणी, काही ठिकाणी गाडली पण नाही. पूर्ण वस्तीपर्यंत सुद्धा ती पाय पाईपलाईन पूर्ण झालेली नाही आहे. तर आम्हाला वाटलं आता होईल एवढ्या वर्षामध्ये, एक वर्षात, आता या वर्षी गेलं या वर्षी तरी होईल चालू, असं म्हणता म्हणता दोन वर्ष तर गेले निघून. मग आता काय माहित, मग आता आमची पिढी जाते का काय त्याच्यामध्येच निघून.
बरं, मग काय सांगाल तुम्ही अधिकाऱ्यांना किंवा ठेकेदारांना काय सांगाल?
काय नाही आमचे काम लवकर लवकर करावीत एवढीच आमची इच्छा आहे.